आज मी काम करत आहे आणि माझं बाळ मी माझ्या ह्या ट्रॉलीमध्ये बसवत असते, तिच्या त्या गाडीमध्ये, आणि तिला मी असं बांधून ठेवलेलं असतं ह्या दरवाजाला, जेणेकरून ती कुठेही बाहेर इकडं तिकडं पळू नये. तर तुम्ही बघू शकता, आपण आपल्या बाळासाठी किती स्ट्रगल करत असतो. आणि आपलं बाळ बघा, माझी आराध्या बघा कशी झोपली आहे. ती खेळत होती आणि दररोज मी तिला अशाच पद्धतीने ठेवत असते. ती खेळता खेळता कधी झोपली आणि तिचा हा मासूम चेहरा म्हणलं मोबाईलमध्ये कैद करावं आणि सगळ्यांना तुम्हाला दाखवावं की आई एक झगडत असते, काम करत असते आणि ते कामं करताना तिला तिच्या बाळाला कसं कसं करावं लागतं. आणि भरपूर सारे अशा लेडीज असतात की आपल्या बाळाला कुठं ना कुठं बांधून ठेवतात किंवा कुठं ना कुठं काहीतरी करतात आणि आपली घरातली दररोजची कामं करत असतात. तर माझी ही आराध्या बघा कशी अशी शांत झोपलेली आहे आणि तिचा अजिबात आवाज नाही, हलकंसं ती हलत आहे. परंतु आता तिला मी उठवणार नाही, कारण की तिची झोप पण होऊन द्या आणि मी माझे कामं करत आहे. अशाच कोणत्या ज्या स्त्रीचे अशीच आई बांधून तिला बाळाला असं ट्रॉलीमध्ये किंवा कुठं काम करत असेल तर तिला मात्र हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला ह्याबद्दल मात्र सगळ्यांना thank you. तुमचं पण बाळ कधी तुम्ही असं बांधून ठेवलं आहे का हो? मी तर नेहमीच ठेवावं लागतं, कारण की तिला सांभाळायला कोणी नाही आणि मला ती माझ्या डोळ्याआड गेलेली पण आवडत नाही, कारण की माझी आराध्या माझ्या समोरच असावी. कोणाकडे मी तिला सांभाळायला देत नाही, कारण की माझा ह्या जगामध्ये कोणावरतीच विश्वास नाही की जेणेकरून माझ्या बाळाला कोणी चांगलं सांभाळेल का नाही, कोणी कुठं पाडेल का, ही माझ्या आई म्हणून एक भीती असते. म्हणून मी नेहमी आराध्याला माझ्या जवळच ठेवत असते. मी कुठेही जाऊन द्या तरी देखील माझ्यासोबत माझी आराध्यासोबतच असते. आणि मला तुम्हाला बोलताना हे खूप म्हणजे आतून रडू येतं आहे, पण मनाला खूप वाईट पण वाटतं आहे. परंतु एक आई म्हणून मी एक माझी प्रक्रिया इथं दाखवत आहे. आणि माझी जेव्हा आराध्या हा व्हिडिओ बघेल मोठी झाल्यानंतर तिला देखील हे खूप आवडेल की आपली मम्मा असं व्हिडिओ काढून दाखवत होती आणि आपण बघा किती शांत पद्धतीने असं झोपलं होतं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि thank you, bye bye. अशाच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेट द्या Masti with Aaradhya चॅनलला. Bye bye. आणि सबस्क्रायबर्स कुणी केलं नसेल तर नक्की करून जावा. Thank you, bye bye.